नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, एकदम फ्रेश सकाळ आहे. सकाळचं फ्रेश मॉर्निंग लाईट तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, एवढा सकाळी सकाळी मी आज इथे आपली व्हिडिओ बनवत आहे आणि खास आपल्या मराठी भाषेमध्ये. बरेच आमच्याकडे जे सबस्क्रायबर आहेत त्यांची इच्छा आहे की सर, आम्हाला मराठी व्हिडिओज पण बघायचे आहेत मशरूम शेतीमध्ये. तर त्यासाठी मी आपल्यासाठी एक नवीन सिरीज तयार करत आहे आणि स्पेशली मराठीमध्ये. तर मित्रांनो, बरेच आपले जे स्टुडंट आहेत त्यांची समस्या ही असते का सर, आम्हाला मशरूम शेती करायची आहे, आपल्या घरी करायची इच्छा आहे, पण मशरूम शेती करताना आम्हाला बऱ्याचशा प्रॉब्लेम येतात. त्याच्यामध्ये मुख्य प्रॉब्लेम आहे जागेची. तर आमच्याकडे बऱ्याच जणांना असं वाटतं की आपल्याकडे घरी खोली असेल तर ठीक आहे, कोणाला वाटते शेतात करू शकतो की नाही करू शकत. तर जर तुम्हाला छोटासा प्रोजेक्ट करायचा आहे तर शेतात तर केलंच पाहिजे असं आवश्यक नाही. तुमच्या घरात शेजारला अशी खाली जागा आहे तर तिथेसुद्धा तुम्ही मशरूम शेती घरच्या घरी करू शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्ही अगदी लो इन्व्हेस्टमेंटमध्ये म्हणजे बांबूची झोपडी किंवा जे आपले पडदे राहतात नाही का, प्रत्येकाकडे बोरे वगैरे राहतात, सुतळीचे बोरे आहेत आणि त्रिपाल आहे, हे वापरून तुम्ही एकदम सिम्पल मशरूमचा फार्म आपल्याकडे तयार करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, याच्यामध्ये आम्ही मशरूम शेती कशी करायची, काय करायची याबद्दल तुम्हाला गायडन्स करणार आहोत आणि लो कॉस्टमध्ये तुम्ही मशरूम शेती घरच्या घरी कसं करू शकता याबद्दल आम्ही तुम्हाला गाईड करणार आहोत. पायलट मशरूम अकॅडमीकडून मशरूम शेतीबद्दल लागणारं सगळं मार्गदर्शन, गायडन्स, ट्रेनिंग, टेक्निकल सपोर्ट तर मिळेलच तुम्हाला. वरून जर तुम्ही लागवडी साहित्य आमच्याकडून खरेदी केलं तर तुमचं मालसुद्धा आम्ही बायबॅक करू. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे सगळी डिटेल्स आहेत आपल्या प्रोजेक्टकडून मिळत राहतील आणि मशरूम शेती सुरू करण्यासाठी तुम्हाला जी काही मदत आमच्याकडून हवी आहे मित्रांनो, ते मदत मिळत राहील. No editing, no drama, no climax, फक्त आणि फक्त मशरूम शेतीबद्दल माहिती तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच पायलट मशरूम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं प्ले स्टोअरवर पायलट मशरूम अकॅडमीचं ॲपसुद्धा आलं आहे, त्याच्यावर तुम्हाला फ्री स्टडी मटेरियल आणि पेड कोर्ससुद्धा जॉईन करता येईल. तर आमचं पायलट मशरूम अकॅडमीचं ॲप आजच डाउनलोड करा आणि आमच्यासोबत जोडून राहा. धन्यवाद. मशरूम खा, स्वस्त राहा.